त्यामुळे आपण ते निवडलं होतं ना.
ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण नारायणगावमध्ये शंतनु दिगंबरराव पाटील रोडे यांच्या बागामध्ये फळ फुगवणीची ट्रीटमेंट केली होती. आपण त्याचा पूर्ण व्हिडिओ बनवला होता की कसं लिक्विड सोडायचं आहे, सगळ्या गोष्टी. आज 4 सप्टेंबर आपण बागेमध्ये आलेलो आहोत आणि मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस फळ फुगवणीची ट्रीटमेंट घेतली होती त्यावेळेस ॲव्हरेज वजन आपण घेतलं होतं. सगळ्यात छोट्या साईजचं ॲव्हरेज वजन आपल्याला 125 127 ग्राम मिळालं होतं.
दाट फळे मीडियम साईज.
जे मध्यम आकाराचं होतं 177 180 ग्रामचं मिळालं होतं आणि जे सगळ्यात मोठं होतं ते 236 240 ग्रामचं मिळालं होतं. तर आज आपण 20-25 दिवसानंतर काय वजन वाढ झालेली आहे हे आपण बघूयात. राम राम सर.
राम राम. राम राम.
राम राम.
हे
तर माझे काका आहेत दिगंबर पाटील रोडे, शंतनु रोडे त्यांचे चिरंजीव, माझे बंधू.
हे घ्यायचं आपल्या व्हिडिओ.
सर, मागच्या वेळी आपण ज्याच्यावर फळं जास्त होते झाडावर तिथलेच 3 फळं काढले होते.
हां, आपण ज्या झाडावर जास्त फळं होते तिथूनच आपण काढले होते.
ते झाड
तर आपण आज व्हिडिओमध्ये काय करू, जे जास्त फळं होते तिथं पण वेट घेऊ आणि जिथे एकदम कमी फळं होतं दोन्हीकडे काय डिफरंट आहे ते पण आपल्याला लक्षात येईल.
ते पण बघून ये.
आता काढा शंतनू भाऊ, 3 फळं काढा.
तर तीन साईजचे काढा, एक ॲव्हरेज छोटं, एक ॲव्हरेज मध्यम आणि एक मोठं.
आणि एक
त्या साईजचं हे घ्यावं का? होय.
मोठं काढू का मी? इथे आहे मोठं.
हा, एक काढा.
तर आपले 127, 177 आणि 236 असं तीन वेगवेगळ्या वजनाचे ॲव्हरेज फळं आपल्याला मिळाले होते मागच्या वेळेस.
तुम्हाला एक मोठं सापडलंय का?
नाही, मोठं असेल तर बघा तिकडे.
मोठा आणि मीडियम समजा आपल्याला पाहिजे.
मोठं, मीडियम आणि
छोटं घ्यायचं.
छोटं, मोठं आणि मीडियम.
हां
बर, आता हे छोटं हे समजा
केलं एकदम छोटं.
हे घेऊन टाकू छोटं म्हणून.
हा ते घेऊन छोटं. त्याने काढलं, तू काढलं का? मी
एक छोटं काढलं बरं का.
बर, छोटं काढलं का?
हा.
मोठं काढू का?
हा, मोठं काढा. मीडियम साईज
मीडियम काढा एक.
हे राहील का मीडियम?
ते काढलं ना तू?
मोठं काढलंय का?
याच्या साईजवरून बघून आपण
त्या हिशोबाने पाहा आता.
सगळ्या सारख्याच साईजचेच आहेत.
सगळे सारखी साईज आणली दादा.
मीडियम हेच नाहीच आहे त्याच्यामध्ये.
जाऊ दे, घ्या.
काढलं का मॅडम?
हां,
हा, काढ काढ.
तर पण आज बघूयात. 136 सगळ्यात छोट्या साईजचं आपल्याला मिळालं होतं.
छोटं.
164, 125, 127 मिळालं होतं आपल्याला पहिले सगळ्यात छोटं.
164 झालं गेला.
127 होतं सोळा छोटं मध्ये, 164 आहे.
मध्यममध्ये 177 होतं,
215 झालं.
215.
215, 177 होतं मधलं,
आणि मोठं 230 किंवा 40 होतं.
मोठं होतं 236, 236 मोठं होतं,
250.
हे 250 झालं काय?
250.
आता आपण जिथं कमी
तर ते एवढं मोठं नाही काढलं गेलं का पहिल्यासारखं आपलं एवढं?
नाही, याच्यापेक्षा मोठं याच्यावर नाही मिळालं.
हा
अजून दुसरीकडे मिळेल आपल्याला, दुसऱ्या झाडांवर मिळेल आपल्याला.
हा
आता कोणत्याही एका झाडावर घेऊ जिथं फळसंख्या कमी होती,
कमी आहे ते असं बघा. इकडे आपण समोर याच
फक्त रद्दड फळ न घेऊ, रद्दड नाही घ्यायचं, फक्त रद्दड नाही घ्यायचं.
हा
तर आपण आता दुसऱ्या झाडावर बघू, कोणतं एक मिडियम झाड काढून. जवळजवळ सगळ्यांचीच फळांचं वजन साईज सारखी दिसते.
मग अशा जर पाऊस झाला तर मग आपला प्रॉब्लेम झाला.
आता याच्यावर फळसंख्या कमी आहे.
मी समजा
काढायचं ते
मोठं काढलं तुम्ही
काढलं मग
एक ते छोटंसं मिडियम साईजचं.
मीडियम.
कमी रसा आला का ते? हा
दुसरं
मध्यम का?
हे काढू का मीडियम? सर हे तीन. हो काका,
खराब आहे का?
काही नाही
नाही नाही,
चालणार पाय पाडा म्हणतात एवढा.
काही नाही काही नाही काही.
माहिलच नाही.
याचं सगळ्यात छोटं 170,
हे मारलं व्यवस्थित मारलं गेलं.
जे मध्यम आहे 148,
248,
248.
हां 248, आणि जे सगळ्यात मोठं आहे हे 311, 313.
311, 310.
म्हणजे ॲव्हरेज साईज आपली 250च्या आसपास आहे.
कसं झालं त्याला?
आहे 250 ते 300च्या दरम्यान धरायचं.
म्हणजे ॲव्हरेज साईज 250 ते 300च्या मध्ये
हा
सगळीकडं.
तेवढी आरामशीर बनणार आहे अजून समजा माल काढायला गेलं.
नाही, अजून भरपूर साईज तयार होईल, कारण फुगवण चालूच आहे अजून.
हा हा
आणि कुठं अशी कवडी पडलेली नाही अजून, हिरवच आहे झाड, फळ फळ हिरवर जास्त दिवस राहिलं.
हा हिरो जास्त जास्त.
त्यामुळं डासाचं पण प्रमाण कमी झालं.
डासाचं प्रमाण कमी आहे,
त्यामुळे डासांचं प्रमाण कमी आहे.
हा कमी
फळमाशीचं कुठला अटॅक नाही बागेत.
फळमाशी ट्रॅप्स लावले आहेत ना सर ते.
फळमाशी ट्रॅप सकाळी आम्ही जूनमध्ये जुलैमध्येच लावलेले आहेत. 20 जुलैला ट्रॅप्स लावून
अच्छा.
आणि आता ते गोळ्या बदलाय त्याचं लावून 1-1.5 महिना झाला लावलेला.
दिलेले आहेत. 15 ऑगस्टलाच बदलायला पाहिजे आपण, पण चल
50 50 60 60 70 70 एका एका त्यावेळेस अटॅक हेवी झाली.
15 ते 20 दिवसालाच बदलावं लागतात ते गोळ्या.
45 दिवसाला सांगितलेलं आहे तुम्ही.
त्यात ते पाऊस पडला तर गॅस कमी होत चालतो त्याचा.
हा पावसानं भेटले तर त्या
गॅस कमी होत चालतो.
पण मग त्याचा अटॅक याच्यामध्ये जास्त होतो. जून जुलै एंड ते 15 ऑगस्टमध्ये
हा, जुलै नंतरच फळमाशी चालू होऊन जाते. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मध्ये
50च्या पुढंच माशा
आणि 15 ऑगस्ट पर्यंत समजा असं.
दोन मध्ये.
तर त्या पिरियडमध्ये चांगलं जाम झालं.
त्याच्यात जमा झाले. 50 एक एक याच्यात 50 50 60 60 मासे जमा झाले त्याच्यात.
आपलं एकही फळमाशींना पडलं नाही. नाही
नाही नाही, कुठं स्प्रेडच नाही ते.
नाही.
फळ क्लीन झालं.
म्हणजे आता आपण बघितलं 100.
बरं, काय वाटलं तुम्हाला हे ट्रीटमेंट मधून?
ट्रीटमेंटचं काय वाटलं?
हा चांगलं चांगलं गळ नाही होऊन राहिलं ना, गळ होऊन राहिलं.
रिझल्ट चांगला आलाय.
गळ नाही झाली. बर, अजून काय झालं?
गळीला लय कंट्रोल झाला ते. दादाचं सुद्धा गळीला लय कंट्रोल झाला ते.
आणि आणखीन काय बदल वाटला म्हणतात ते?
हा आता हे वजनात बदल पडला समजा, गळीचं खरं महत्वाचं काम गळीचं लय जोरदार झालं, गळीचं लय काम झालं.
आणखीन काय बदल वाटला?
कारण दादा गेल्या वर्षी 2 वर्ष लय गळत होता ना, आता ह्या वर्षाच्या गळ बी नाही नाही आपल्या याच्यात कुठं गळत नाही ना आता. एक फळ नाही पडलं कुठं खाली. गळीला लय जोरदार काम करतात ते जादू आणि ते सर काय
पिकअप.
पिकअप.
ते का बा. हा.
बर, अजून समजा?
शंतनू, काय म्हणायचं तुला?
आणि त्याच्यात समजा अन्न शोषण केल्यामुळं तो वजन वाढणार ठरलं समजा, आहे का.
माझा अनुभव असा आहे की मला असं वाटतंय थोडं त्याची लाईफ वाढली. लॉंग हिरवं राहिल्यामुळे आपण ठेवण्याची पिरियड पण वाढतोय जास्त
अच्छा.
आता वापसा येईन तसं तसं आणखी अन्नाचं शोषण होईल तसं आणखी फळं अजून बनून जाते ते एकदम.
दिवस. त्याचाही मला थोडासा ह्याचा आपल्या फुटीच्या हिशोबाने ते लवकर कवडीवर आले असतील तर काढण्याला पण आपल्याला लवकर काढावं लागलं असतं. पण यावेळेस आता थोडं थांबण्याला पण हे व्हावं लागलं, वेळ
हा, म्हणजे अजून 2 महिने थांबले तुम्हाला.
काळं पाणी,
मिळाला
हा,
काळं पाणी
आणि
जे आपलं
बरं.
थांबायला पण वेळ मिळाला आपला. हे आता लवकर फुटणं असल्यामुळे कवडीवर आले असते आपले, तर आपल्याला थांबण्यासाठी
हा हा
ते नोव्हेंबरची फुटेज
पण वेळ मिळाला काढण्यासाठी.
उशिरा
जास्तीत जास्त, नोव्हेंबर डिसेंबरची.
हा,
काही नोव्हेंबरची, काही डिसेंबरची.
पाणी कधी सोडलेलं आहे?
हा.
पाणी कधीच आहे याचं
जानेवारीच आहे पाणी समजा,
पाणी?
जानेवारीमध्ये, जानेवारीमध्ये,
अच्छा.
21 जानेवारीच पाणी, 21
जानेवारी
म्हणजे लेट फुटेज समजा तशी.
थोडीशी लेट, पण मग साईज लवकर बनली होती त्या हिशोबाने ते लवकर आलं असतं असं मला वाटतंय.
जानेवारीच्या पुढं पाणी बसलं होतं का? विहिरीचे काम झाल्यानंतर
कारण पाणी कमीच नव्हतं तर उन्हाळ्यामध्ये हिरवाच राहिला.
म्हणजे कलर हिरवाच राहिला आणि अजूनही फुगवण चालू आहे, है की नाही?
फुलं चालूच आहे.
आणि आपण आता ज्या झाडावर समजा कमी फळ आहे, कमी पण नाही म्हणता येणार, 50-60 किलो माल आहे त्या झाडावर,
वजनात आणखी वाढ होईल त्याची आता.
व्हायचं आहे.
जसं वापसा येईन, जसं वापसा येईन ना तसं तसं अजून अन्नाचं जास्त पोषण होईल.
कमीत कमी झाड आहे समजा ते. तर एक 50-60 ग्राम ना त्याच्यावर वाढ दिसते आपल्याला, आहे की नाही?
आता काळं पाणी आताच दिलं 5-6 दिवसापूर्वी आता हे.
हो,
आणि जिथं समजा फळांची संख्या जास्त आहे तिथं 30 ते 40 ग्रामनं वाढ दिसते आपल्याला.
काळं पाणी
हे जे ॲव्हरेज रेशो आपला तो रेग्युलर आहे. याचसोबत आता फळामध्ये काही बदल झाला का?
फळांमध्ये काही बदल झाला का असं त्यांचं म्हणणं आहे.
फळामध्ये काही चमक वगैरे आली का? झाडांमध्ये काही बदल झाला?
शायनिंग शायनिंग
शायनिंगमध्ये का अजून थोडे फुगवून असल्यामुळे शायनिंग नाही वाटू राहिली अजून तेवढी आहे ना.
हा बर. हा फुगवण चालू आहे ना अजून,
पण शायनिंग
हा,
वजन वाढणं चालू आहे अजून.
वजन वाढणे चालू आहे.
हम्म
शायनिंग फुगवण बंद झाल्यावर शायनिंगचा पिरियड येतो समजा,
हा, वजन वाढणं ज्यावेळेस
हम्म हम्म. आणि झाडात काही बदल?
झाडाचं एकदम हिरवगार झाड आहे ना, झाडाची कंडिशन एकदम चांगली ना, तर काय झाडाला काय पाहिजे काम नाही राहिलं.
आणि आघारी पण चांगली आहे.
सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता ना ह्या गळीचा,
गळीचा.
तो त्यांनी कंट्रोल झाला असं वाटलं आम्हाला.
तो लय चांगला असा कारण गळीनं हैराण झाले लोक, बाकी ज्याला सगळ्या पण गळीसाठी परेशान झाले माणसं.
का अजिबात त्यानंतर गळ्याचा काही प्रॉब्लेम आलाच नाही.
हम्म हम्म.
आणि महत्त्वाची गळच रोखल्या गेली पूर्ण. आता दादाचा तर आम्हाला 100% आम्हाला असं की, कारण 2 वर्ष त्यांच्या माल लई गळत होता.
त्या मागात पण यावेळेस एक पण मोसंबी गळालेली नाही, त्यावरून त्याचा रिझल्ट कळतोय
पाऊस पडायला सुरुवात झाल्यापासून जे सुरू व्हायचं तर ते त्या गळी मेहनत लवकर देऊन टाकायची असं यांचा.
दादांचं म्हणजे यांचा रोडे सरांचा,
रोडे सरांचा.
हा,
यांचा बाग गळत होता 2 वर्षापूर्वी.
हो, गेल्या वर्षीच खूप गळाला होता तो, पण
चांगला याला चांगला. फक्त आता त्याला
हम्म.
ह्यावेळेस त्याचा रिझल्ट इतकं त्याचे काहीच गळलं नाही.
नाही, यावर्षी आम्ही त्याला विश्रांतीपासून नियोजन केलेलं आहे यावर्षी.
हो हो, त्याचा रिझल्ट चांगला आहे त्याचा.
आणि तो पण आता दिवाळीपर्यंत थांबू शकतात ते पण, आणि तुम्ही पण थांबू शकता.
हम्म हम्म.
मग तुम्ही आता ट्रीटमेंटवर समाधानी?
समाधान खूप.
पिकअप जादू 1261 सोबत सोडलं तुम्ही.
आता कसं एकदा जेव्हा त्याचा फुगवून संपन त्यावेळेस ऑटोमॅटिक त्याला मग यायला लागत असे,
हम्म. हा जसं जसं गोडी उतरण त्यात रस
शायनिंग आणि
जसे उतरून तसं तसं मग त्याला सफाई यायला लागेल, शायनिंग यायला लागेल, बारीक पातळ होत चालतं, पातळ होत चालतं.
उतरायला चालू होईल तसं तसं. हो, आणि ते कातडं पण बारीक पातळ होत चालतं मग. हम्म. अजून एक महिना दीड महिन्यात ते होऊन जातो तुमचा तो कार्यक्रम.
हा, होऊन जातं ते, होऊन जातं.
हम्म.
त्याचे फुगवून संपले का बरोबर ते गोडी उतरली आणि त्याला कातडाला प्लेनपणे यायला लागतं. कवडी पडली एकदा का ते पिवळं व्हायला लागलं का ते कातडं प्लेन होत चालतं मग.
मग आपला तो काळच पुढं लोटला गेला, जो कवडी लवकर पडणार होती का तो काळ पुढं चालला गेला.
हा, पुढं पुढं झालं का मग.
म्हणजे आपण मग ती गळ आपली ती त्या वेळेतली थांबून गेली.
हो,
आता तुम्ही 1.5 महिना 2 महिने जरी थांबायची तयारी ठेवली तरी बाग थांबू शकतो.
काय होणार नाही, काय होणार नाही मला समजा, गळ होणार नाही आता,
इथून पुढं गळ होणार नाही ती. हम्म.
म्हणजे मंगू नाही आहे आता कुठं बागामध्ये.
थोडं लाईट प्रमाणात आहे.
तरी गळ नाहीच आता.
एखाद दोन झाडावर दिसलं तिकडं, पण असं जनरल जर बघितलं आपण मंगू नाहीच आहे जवळजवळ.
त्याला महत्त्वाचं काम झालं काय,
त्या भागात काही कमी, काही भागात जास्त, काही
हम्म.
त्या गळीचं काम लय महत्त्वाचं झालं फार, गळ होतं
भागात कमी असे. ह्यावेळेस जरा रेग्युलरपेक्षा जास्त अटॅक होता मंगूचा, त्यामुळं स्प्रे घेऊन पण त्याचा अटॅक आहेच.
नाही, उष्ण वातावरण होतं. काय होतं ह्यावेळी डिसेंबरमध्ये पाऊस झालेला आहे.
हो झाला आणि नंतर वातावरण
आणि ते टेम्परेचर बाहेर पडलं नाही, नंतर वातावरण ढगाळ राहिलं जास्त दिवस.
ढगाळ आहे.
मग ते जी उष्णता होती जमिनीतली ती दबून राहिली ती.
आणि ढगाळ वातावरणात त्याची वाढ जास्त होती.
आणि हा, आणि ती मग ते उष्ण वातावरण राहिलं का मंगूचा अटॅक वाढून जातो.
काही लोकांच्या अजूनही गळीचे बॉम्ब आहेत ना बऱ्याचशा जणांच्या गळीमुळं.
हो, गळी चालू आहे ना.
हा, गळीमुळं लवकर देऊन टाकून राहिले का की बऱ्याचशा अशा.
हा, मग आता हे जे आपण ट्रीटमेंट करतो ना याच्यातून हेच होतं, जे तुम्ही टाकलेले जमिनीतले अन्नद्रव्य सोबत याच्यामधले अन्नद्रव्य हे सगळं अपटेकिंग प्रोसेस वाढवतं आणि मुळांचा जो कक्ष आहे त्याला सक्रिय करतं ते.
हा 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 हा,
मग त्याला काय होतं, झाडात जे काही कमतरता असते अन्नद्रव्याची कशाची जी कमतरता भासते फळांना ती कंप्लीट होऊन जाते.
ते दूर होतं. दोन्ही दूर होऊन जात समजा.
त्याच्यामुळं मग गळ वगैरे थांबून जाते आणि झाडाची सक्रियता वाढते.
जवळ जावं.
मग त्याच्यामुळं काय तुम्हाला काय झाडावर काय दिसतंय, आगारी सुद्धा निघलेली दिसते.
हा.
ते अन्नद्रव्याचा फ्लो खालून वाढल्यानंतर झाडामध्ये अन्न निर्मिती जास्त प्रमाणात होते.
हा.
आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, आता फळ फुगवणीसोबत आगारी पण काढलेली बागेत झाडांना,
झाडाचं पोषण, झाडाचंही पोषण होतं, दोन्हीचे पोषण.
झाडाचंही पोषण म्हणजे झाडाची अन्नद्रव्याची सगळ्या गरजा भागवल्या जातात.
हा हा बरं.
म्हणून
पुढच्या वर्षीच्या फळफांद्याच आहेत या.
फळांची गरजा भागून सुद्धा झाडाला वाढीसाठी अन्न उपलब्ध होते.
आता हे जे आगारी वाढली, पुढच्या वर्षी तुमच्या फळफांद्याच वाढल्या ना या, म्हणजे दोन्ही पण कामं साध्य होऊन जातात आपल्याला.
हा. फळ फांद्या पुढचे फळ फांद्या तयार होतं पुढे समजा ते.
झाड आणि झाडांना जे कस ओढत राहतं फळं, जे अन्नद्रव्य पाहिजे ते ह्या ट्रीटमेंटमधून ते उपलब्ध होऊन जातात.
हा.
मग झाड पण तुमचं ब्रेक होत नाही कुठं, झाडात ट्रेस तयार होत नाही कुठं.
आणि अन्नद्रव्य महत्त्वाचं असतं. त्याला अन्नद्रव्य नाही मिळालं तर झाडं कमकुवत होतं, फळाचे पोषण नाही होऊ शकत नाही असं आहे.
हा, आणि ह्या ट्रीटमेंट जर रेग्युलर चालू राहिल्या शेड्यूलमध्ये तर काडीचं सुद्धा प्रमाण कमी होऊन जातं बागेतलं.
कमी होतं, कमी, बरोबर आहे. पण काडी येण्याचे कारण ते झाडाला अपुरं अन्न मिळालं का ते काडीवर येतं, त्याला काय त्याचं
आपण झाड लावल्यापासून एकदा एक काडी काढलेली नाही.
हो,
पोषण होत नाही समजा, फळाचे पोषण होत नाही, फॅटाचे पोषण होत नाही, मग ते काडी धरतं.
बरोबर आहे. चालेल,
चालेल, धन्यवाद.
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 राम राम.
राम राम.
एक मिनिट पकडा बरं. तर मी संतोष रोडे पाटील सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
इकडून.
माझे काका दिगंबर रोडे, माझा बंधू शंतनु रोडे चांगली मेहनत करू लागला आजकाल. धन्यवाद.
धन्यवाद.